हसत मुखाने गीत हे आले, हसत मुखाने गीत हे आले आज हो तुमच्या पुढे. हसत मुखाने गीत ही आले आज हो तुमच्या पुढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या इथे उतरली माता त्या रायगडाची माची. या इथे उतरली माता त्या रायगडाची माती. बांधुनी पुत्र पाठीशी लढली राणी झाशीची. हिमालयाच्या शिखरावरती, हिमालयाच्या शिखरावरती झेंडा घेऊनी चढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. सन्मानाची फरफट होणे तिला वाटतो गुन्हा. सन्मानाची फरफट होणे तिला वाटतो गुन्हा. जिजा रमा अन सावित्रीचा इतिहासाच्या खुणा. जिजा रमा अन सावित्री या इतिहासाच्या खुणा. कधी न जाऊन देईल आपुल्या चारित्र्याला तडे. कधी न जाऊन देईल आपुल्या चारित्र्याला तडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. हसत मुखाने गीत ही आले आज हो तुमच्या पुढे. हसत मुखाने गीत ही आले आज हो तुमच्या पुढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. धन्यवाद.
टाळ्या वाजवा.